सो जय श्रीराम मित्रांनो, आज आलो मी आरतीला, म्हणजे दर शनिवारी आरतीला येतोच, पण भरपूर दिवस झाले ब्लॉग नाही बनवला, म्हणून आज आरतीला ब्लॉग बनवायचा असा विचार चालला. बघू आता कोण कोण आपली पब्लिक येतं. तिकडे आयुषने आरती बनवत घेतलेली आहे, सार्थक पण आले जोडीला. आता बघू शकता समोर आपला साहिल भाऊ पण आलेला आहे घंटा वाजून. 5-6 मिनिटं राहिले.
अचानक काय विषय हो?
अचानक भरपूर दिवस झाले ब्लॉग नाही बनवला, बरं थोडासा बनवून टाकूया.
या या आरतीला या सगळे.
आज निक्यासाठी काहीतरी आहे बाबा स्पेशल. निक्या बोलतो ढोलकी वाजवतोय, तर एक नवीन ढोलकी आली.
बाबा ढोलकी आणली आहे बाई. बाबा बाबा नवीन आणली काय?
नवीन आली ना आजच, आज शनिवार ना, आजच ओपनिंग.
कधी? ना आपला माईक
माहीत पण नाही तो काय. इथं आपण नवीन साऊंड पण घेतलेला आहे आरतीसाठी, बघू शकता तुम्ही ना.
नवीन थांबा जरा.
आज आरती साहिल बोलणार आहे.
हा मीच बोलेल, टेन्शन नाही घेऊ.
निक्या बघ बघ खोलून बरोबर आहे का, जमतं का तुला?
एकदम ओके मध्ये, एकदम मस्त काम केलेलं आहे.
खोलून बघ पहिले.
The Bluetooth device is connected successfully.
उभी कर ना. तसं नाही, ढोलकी कर बाहेर, बरोबर आहे, ढोलकी कर फक्त बाहेर.
FM channel.
हा, हे न्यू ढोलकीची ओपनिंग चालू आहे.
हो.
Hello hello
back video.
हा?
हा खोलते
hello hello
इकडे बाबू हे काय हॅलो हॅलो करतोय. हे जमतंय का तुला? इथं आवाज आहे, हे वाजवता.
याचा इकडचा आहे.
हा, हे आवाज वाजवता.
हॅलो जमल जमल, सगळ्यांनी आरतीला यावे.
कसं आहे ठीक आहे, जमतंय का?
एकदम ओके मध्ये आहे.
मग दाखव जरा एक वाजून.
इको जास्त आहे, इको जास्त आहे.
बस खाते तर मांडी मारून.
म्हणजे वाजवत
ए, जमतंय का याला? काय जमत? ए, आता आलेला आमचा किंग्या.
बस बस बस, आता टाईट करायला लागेल टाईट करायला लागेल, पकडी.
देख रे, तुला तर वाजवायला काय जमणार नाही, तर मलाच वाजवायला लागणार आहे. तर टोट नको माकू.
आपल्या पान आहे का? पान आहे का?
आज जवळ आहे, काय जमणार नाही.
काय पहिल्या ह्याच्यात जमला नाही ना, बस झाला.
जमला का नाही?
थोडा थोडा.
ए, याला पण जरा जरा ट्रायला बाबूला आपले दाखव जरा. डायरेक्ट चांगलं होऊन जाऊ द्या का, अख्खा गाव बघल. आवाज आवाज आला पाहिजे.
मस्त मस्त. इकडे आयुष आमचा आरती बनवलं घेतला. आयुष गावचा अर्धा तास झाला आरती बनवत, अजून आरती बनवायला पत्ता नाही. आयुष करू टाइम लागेल तुला? झाला ना? चल मग. ए किती वाजता रे?
गिरीश का गाना सुनेगा? गिरीश का गाना सुनेगा?
कोणसा गाणं
गिरीश का गाना सुनेगा?
ऐकू आम्हाला? क्रिसचा गाणं ऐकू.
गिरीश का गाना सुनेगा ना आप लोग?
हा बेटे
ले बेटा, ले बेटा, ले बेटा, दिल ना दिया.
ले बेटा.
चॉकलेट बेकार काम करणार तो.
आयुष आयुष आयुष
आयुष आयुष.
गनमान लेझर मार घे, लेझर मार ना, लेझर दाखवतो ती. हे बाजूला रे जुवा.
ए तुझ्या बाजू.
आयुष काय आला? भारी वाटलं गावात तुला की. चला आता आता आरती झाल्या पुढे दाखवता काय आहे चालू आलं व्हिडिओ करता.
साले इकडे नाही.
दिल
बरं शॉक लागा.
घे साहिल बोलतोय किरीटचा गाणा घे.
दिल ना दिया तो बोलो ना बोलो ले बेटा, बस बस.
बेकार शॉक लागला.
काय झालं रे?
शॉक लागला भाई बेकार.
अरे तू तर ना बोलत जाऊ दे आता. आवरे मग तुला राहायचं ना गावात?
हे बघ बारीक आहे.
ए या या आरतीला या.
हेमंत पेटारे कुठे असतील त्यांनी लवकरात लवकर आरतीला येण्याची कृपा करावी.
भांडी घासायला गेले, भांडी घासायला.
धावत झाले वाटतं लांब लांब निघा टाकत.
ए, त्याची रॉयल एंट्री घे रे, एंट्री घे त्याची.
कोणची
सिनेमॅटिक एंट्री घे हेमंत बेटा त्याची.
कोणची पेटारा का बोलला मग तू?
हेमंताची. त्या आडनाव बेटा रे.
रोहित आला. बघू शकतो इकडे आता पूर्ण सर्टिफिकेट चाललेलं आहे. हेमंत पेटारे हो मोठा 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 पोरा हो, आता लेट आले तेव्हा टायमिंग आहे का?
ए, आल्या त्याला महत्व आहे, आल्या त्याला महत्व आहे.
इथे बाजूला पण कोण आहे?
ए भाई बाकी.
सर्वांगे सुंदर वृक्षे दुराचे
कामनापूर्ती जय देव जय देव. चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे गौरी कुंकुम शोभा तोबरा कुसुम फुले तली गागरिया. जय देव जय देव जय देव श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान सावर मात्रे मान कामनापूर्ती जय देव जय देव.
बोला दे दे विशाला कैलासी पर्वती सुगुणांच्या माला देव उद्गण श्रीकंठ नीला ऐसा संग शोभे वरमाला गला. जय देव जय देव शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझा फुलनवरा. जय देव जय देव. ते सागर मंथन केले त्यामध्ये होती ताळ सापडले केले नीलचंद्र नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शंकरा स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझा फुलनवरा. जय देव जय देव. दैवत सुंदर वदनारी परशा मर्मर मधुर. वारे वारे जन्मा मरणाचे वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय देव जय देव जय हनुमंता व श्री हनुमंता तुमचे नाभी नाभी गुरुदत्ता. जय देव जय देव. डुमडुमले पाताल मानिला केद तळाले ब्रह्मांड दाखल शक्तीचा शोध. जय देव जय देव जय हनुमंता श्री हनुमंता तुमचे नाभी नाभी गुरुदत्ता. जय देव जय देव. कावी उभा रामाचे रखमाई तुझे शोभा पुंडलिकाच्या वेटी जय देव जय देव जय पांडुरंगा रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पाहे शिवलगा. जय देव जय देव. कार्तिकी भक्त.
जने देव साधू जने देवकी नामदेव माधवकी नामदेव वाल्मीकी देव देव. विठ्ठले माझे माऊली रे, माझे माऊली रे, निलावरी कर, निलावरी कर ठेवणी वाट मी पाये. दारी निरोप आम्ही दारी निरोप, पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप. रे माऊली रे, निलावरी कर, निलावरी कर ठेवणी वाट मी पाये. गडावर बैसू, गडावर बैसू माझा कैवारी राया. देव विठ्ठले माझे माऊली रे, माझे माऊली रे, निलावरी कर, निलावरी कर ठेवणी वाट मी पाये. पाते आज माणसा दीपवाले, आम्हा दसरा दीपवाले, विष्णुदास रामा भानुदास रामा दिवे पावे वाले. विठ्ठले माझे माऊली, माझे माऊली रे, निलावरी कर, तो बाबा मा तुझी आटाया, देवा तुझी आटाया, कृपा दृष्टी पाये, दया दृष्टी पाये माझा पंढरी राया. करा ठेवणी वाट मी पाये. रती ज्ञान राजा महाकेवल्य तेजा, सेवकी साधू संत, मन वेदला माझा आरती ज्ञान राजा. ज्ञान अवतार पांडुरंग देवी.
आरती. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या तमेव, तमेव सर्वं कायेन वाचा मनेन्द्रिया वा बुद्ध्यात्मना वा कर्मणा वा. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा.
बजरंग बली की
जय. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका गणेशी आता. मोर्या मोर्या मी बालताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा कोटी. कैलास राणा शिवचंद्र मोरे, फणींद्र माता मुकुटी जहारी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मजकोर हारी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मिठे मी तो मस्तक ज्या ठिकाणी, ते ते तुझे सद्गुरु पाय लोणी. मनोज ब्रह्मार्तुल्य वेगम जितेन्द्रियं निवता वरिष्ठं, वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये, श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
पवनपुत्र हनुमान की, गणपती बाप्पा, गावदेवी माते की.
जय.
ओम नमः
पार्वती पते हर हर महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मरक्षक संभाजी महाराज की जय श्रीराम,
जय. जय. जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम. आता आता आरती झालेली आहे, आता यांची प्रसादावर जोर पडेल फक्त बस.
पाहिजे ना भाई,
दम खायला मग थांबणार नाही का? थोडा तरी दम खायला पाहिजे ना.
तुला बोलत आहे का?
The Bluetooth device is connected successfully.
दात नको लावूस.
ए किरीस का गाना सुनेगा?
गाना सुनेगा? ओ yeah, ओ my Kohli Kohli मेरी टांग की गोली.
बोल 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 बोल. हो हो हो, आता इंटरनॅशनल जाणार.
सार्थक प्रसाद घे.
प्रसाद घेतल्याशिवाय कोणीही जाऊ नये. प्रसाद घेतल्याशिवाय कोणीही जाऊ नये. हे घे रे बाबा, प्रसाद घे पहिले.
राज भोईरचा मोठा नवस सांगते, या वर्षी लगीन होऊन जाऊन दे.
करायचं आहे.
होल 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 होल, लवकरच लवकरच.
ए
यो बाकी आमचा परसाद घालायचा येता का? यो बाकी परसाद घालायचा चालला.
लेट येते, लेट एकदम. प्रसाद खायला खूपच जणांची गर्दी झालेली आहे.
जाऊ दे गे, तो येतो तरी काही लोकांचा येत पण नाही. मग
ए लपू नको या आता.
तुला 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 चांगला बोललो मी, तुला सगळ्यांनी समज नाही.
अरे तू येतस, बाकी तर येत पण नाही. विनोद.
विनोद
ए साहिल बाब, किरीचा गाणी बोल ना.
नंतर नंतर.
ले बेटा, याचा काय चाललंय काय समजत नाही बाबा.
रिक्षा चालवलं.
प्रसाद घ्यायला गर्दी झालेली आहे. शिव आमचा प्रसाद देतो.
आला काय काय आला का लोक ते?
काय काय माहिती किती आले ना किती नाही. मी इकडे होता कॅमेरा. हेमंत कसा पाया पडला तू?
पाय पडला तू?
नाही. ए घे जाय घे प्रसाद घे हातान तुझे. त्याला पाया पडायला जाऊ दे ना. अरे त्याला पाया पडायला जाऊ दे ना. ये रे
अरे याला तुला माहिती
का मग हेमंत दे पहिले बाबा. हेमंत, हेमंतने दोन हात मांडले. हेमंतने दोन हात मांडलेले. हेमंत ते तर मला पाया.
कशी होती आजची आरती?
एकदम कडक झाली आरती आज. अजून काय?
कडक?
अरे म्हणजे अशी चांगली आरती झाली असं म्हणतो.
चांगलं जरा चांगले शब्द वापर ना. कडक बिडक हे शब्द आले का? हा चांगली आरती आली. जरा बोलत बिलत जा नुसतं एवढं टालटी पालटा बस बिजा काही नाही करत.
गिरली आमची, गिरली आमची गिरली.
हा याचा पण नवस पुरा वर पुढच्या वर्षी तुझं जमल का टेन्शन नको जाऊ. नाही तर माझ्या जोडीला ना गणपती बुरवाला.
तू बायका बायका समजून का?
हेमंत झाला स्नॅप काढून झाला का?
नाही नाही नाही, व्हिडिओ तुमच्या शनिवारी आपली रील्स बघ.
काय बोलतोस?
रील स्टार.
ए, रोटी बरोबर असते का? व्यवस्थित नाही ना? फिट करायला लागेल का? चाल गे तुला आणतो पाना टाईट कर. चला मग आता जायचं का?
चला.
ए मित्रांनो, निघाला. चला मग आता आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करतो. सर्वांना जय श्रीराम.